संभाजी महाराजांचे झालेले आपण त्या ठिकाणी जे काय औरंगजेबाने संभाजी महाराजांच्या बाबतीत जे कृत्य केलं तेही आजच्या युवकांना स्फूर्ती देणार आहे.
औरंगजेबाचे वंशज असणारे आमदार महेंद्र थोरवे हे बोलत असताना छावा चित्रपटातील छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूच्या प्रसंगाचं वर्णन करत असताना ते असे म्हटले की छत्रपती संभाजी महाराजांचा झालेला मृत्यू हा तरुण पिढीला त्या ठिकाणी स्फूर्ती देणारा आहे. अहो, ज्या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांच्या रूपाने प्रजेचे छत्र जे होतं ते छत्र त्या ज्या दिवशी हरवलं, जो दिवस हा महा मराठ्यांच्या इतिहासामध्ये, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये काळा दिवस म्हणून त्या ठिकाणी नोंदवला तरी कमी पडेल. ज्या दिवशी आमचे छत्रपती त्या ठिकाणी त्यांना असह्य वेदना देऊन त्यांचं छळ छळ करून त्या ठिकाणी त्यांना मारलं गेलं, तो दिवस आजही डोळ्यासमोर आणला तरी तमाम महाराष्ट्रातील जनतेच्या डोळ्यामध्ये त्या ठिकाणी पाणी आल्याशिवाय राहत नाही. असा हृदय कळवटणारा तो प्रसंग त्या ठिकाणी तुम्हाला स्फूर्ती देणारा वाटतो. छत्रपती संभाजी महाराजांचा महेंद्र थोरवे तुम्ही जो काही हा अपमान केला आहे त्या अपमानाबद्दल तुमच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा जरी दाखल केला तरी तो देखील त्या ठिकाणी कमी पडेल. आणि महाराजांचा असा हा अपमान होत असताना व्यासपीठावरील मंडळींनी देखील तुम्हाला थांबवले नाही, याच्या ह्या ही अत्यंत महाराष्ट्राच्या इतिहासातील दुर्दैवी झालेली अशी घटना आहे. छत्रपती शिवाजी महाराज हेचा तुमच्यासमोर आदर्श आहे. तुम्ही स्वतःला छत्रपतींचे मावळे म्हणता, पण खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल, छत्रपती घराण्याबद्दल तुमच्या मनात जे काय आहे ते खऱ्या अर्थाने काल त्या ठिकाणी ओठावरती आलं. असं म्हटलं जातं, जे मनात जे पोटात असतं ते ओटात ओटात येतं. खऱ्या अर्थाने तुमच्या पोटात महाराजांबद्दल किती अनास्था आहे हे त्या ठिकाणी तुमच्या त्या भाषणाने त्या ठिकाणी समोर आली आहे. तुमच्या ह्या छत्रपती संभाजी महाराजांबद्दल केलेल्या ह्या वक्तव्याचा जितका धिक्कार करावा तितका कमीच आहे. महेंद्र थोरवे तुमचा त्या ठिकाणी जेवढा निषेध करावा तेवढा त्या ठिकाणी कमी आहे. महाराजांचा केलेला तुम्ही जो काही अपमान आहे त्या अपमानाबद्दल तात्काळ त्या ठिकाणी जाहीर माफी मागा आणि माफी मागून देखील खऱ्या अर्थाने तुम्ही जे हे पाप केलेलं आहे ते पाप धुतलं जाणार नाही आहे. तुम्ही त्या ठिकाणी जाहीर माफी मागा, अन्यथा शिवप्रेमी जनता तुम्हाला काय करेल याबद्दल मी या ठिकाणी बोलणं उचित वाटत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.